वंदन करतो, गुरुमाताला वंदन करतो. तर शनिवारी मागच्या आठवड्यात या ठिकाणी एक कार्यक्रम करण्यात आला होता. तर त्या कार्यक्रमामध्ये गुरूंकडून एक आदेश होता आम्हाला की एक <clears throat> व्यक्ती होती, एक पीडित व्यक्ती होती, त्यांचं एक कार्य करण्यासाठी आम्हाला दिलं होतं. आम्हाला दिलं होतं म्हणजे आमच्या आधी आमचे गुरुबहीण आहे ती ते कार्य करत होत्या, पण त्यांना आमची गरज होती म्हणून त्यांनी आम्हाला आदेश केला, म्हणून मग मदतीची गरज होती म्हणून मग आम्ही त्या ठिकाणी गेलो बा, मदत करण्यासाठी गेलो.
मदतीची गरज होती,
गुरूंचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी मदत करण्यासाठी आम्ही गेलो. पण मग ती शक्ती एक आमगळीची शक्ती होती, तिच्या संग आम्ही लढलो. पण मग तिला एक असं एक बंधन होतं, ज्या बंधनाला आम्ही तोडू शकलो नाही, तिला खोलू शकलो नाही. पण त्या शक्तीसंग आमचा कॉन्टॅक्ट होत होता, ती शक्ती आमच्या संग बोलत होती. याच्या व्यतिरिक्त बाकीचं कार्य आम्ही करू नाही शकलो. पण मग ज्या वेळेस शेवट शेवट ती शक्ती आमच्या ह्याच्याने पुढं आली नाही, माझ्या मनामध्ये एक अशी गोष्ट आली, म्हणलं आत्ता जर हे कार्य नाही झालं तर मी संध्याकाळी या शक्तीला ठोकणार, हे कार्य मी संध्याकाळी करणार. तर मग त्याच्यानंतरून 2 दिवसांनी मला एक दृष्टांत झाला. 2 दिवसांनी म्हणण्याच्या आधी म्हणजे तेवढ्या वेळात काळातच एक दृष्टांत झाला मला की ती व्यक्ती समोर बसलेली आहे, तिच्या मागं मी आहे आणि समोर माझे गुरु आहेत. तर मग मी तिच्याशी बोलतोय, तिला म्हणतोय म्हणजे मला ओळखलं नाही का तू, असं वगैरे बोलत होतो. तर ती रडायला लागली. तिने म्हणजे सांगितलं ओळखलं म्हणून असं वगैरे बोलायला लागली आणि ती रडायला लागली. तर मग गुरूंकडून काही आदेश घेऊन मी तिच्यावर काही म्हणजे शस्त्र वगैरे टाकले, तर तिचे हालाल मी बघितले त्या याच्यामध्ये दृष्टांतामध्ये.
म्हणजे स्वप्नरूपी.
हो.
म्हणजे हा जो काही अनुभव होता, हा तू जे कार्य केलं त्या कार्याचा शक्तीकडून कृपारूपी तुला स्वप्नरूपी स्वप्नसिद्धीच्या माध्यमातून हे सर्व दाखवलं गेलं का.
हो.
ज्यावेळेस तू कार्य गुरुच्या कृपेनं असेल किंवा गुरु आदेशानं असेल, ज्यावेळेस तू कार्य करण्यासाठी बसतो त्यावेळेस त्या कार्याचा जो काही भार आहे किंवा ते कार्याचं जे काही आतल्या गोष्टी आहेत किंवा एक ज्या अदृश्य काही घडामोडी ह्या तुला त्यावेळेस न कळता शक्तीला कळतात, म्हणजे शक्ती येऊन तुझ्याकडे कार्य करते.
हो.
ज्यावेळेस तू स्वतः एक स्वतःचा आराम करतो, झोप घेतो, त्यावेळेस तीच गोष्ट काय, कशी आणि कुठं ही तुला स्वप्नरूपी दाखवली गेली.
हो.
म्हणजे शक्तीची ती कृपा आहे, शक्तीकडून ते तुला स्वप्नरूपी दाखवलं जातं. म्हणजे एक सिद्धी आहे, स्वप्न सिद्धी ही एक सिद्धी, एक उपलब्धी, शक्तीचा त्या व्यक्तीवरती ते असणारी एक कृपा आहे. तर त्या कृपेनं शक्ती त्या व्यक्तीला त्यानं जे काही कार्य केलं त्या कार्याचा सगळा सारांश हा स्वप्नरूपी त्या व्यक्तीला दाखवते, सांगते. ठीक.